चला तर मंडळी, आज मी तुमच्यासाठी उपवासाचा साबुदाणा paratha कसा बनवायचा याची रेसिपी घेऊन आली आहे. उपवास म्हटलं की साबुदाणा आणि त्यातल्या त्यात पहिला पदार्थ म्हणजे साबुदाणा खिचडी. पण तुम्ही कधी असा नरम मुलायम साबुदाणा paratha खाल्ला आहे का? खायला अगदी सॉफ्ट आणि चवीला खूपच भारी असा साबुदाणा paratha बनवायला अगदीच सोपा आहे. अगदी कमी वेळात झटपट असा साबुदाणा paratha तयार होतो. खाताना अजिबात दाताला चिटकत नाही आणि खायलाही खूप मजा येते. आषाढी एकादशी जवळ आली आहे तेव्हा तुम्ही सर्वांनी असा नरम मुलायम साबुदाणा paratha नक्की बनवा. उपवासामध्ये असे काही वेगळे खायला मिळाले की उपवासाचा आनंदही अगदी डबल होतो. असा हा नरम मुलायम साबुदाणा paratha हिरव्या चटणीबरोबर किंवा दह्याबरोबर खायला खूपच भारी लागतो. चला तर पाहूया अगदी झटपट असा साबुदाणा paratha कसा बनवायचा. साबुदाणा paratha बनवण्यासाठी इथे आपण एक वाटी साबुदाणा घेतला. या साबुदाण्याची आपल्याला पावडर तयार करून घ्यायची आहे. यासाठी आपल्याला हा साबुदाणा सात ते आठ मिनिटे छान कमी गॅसवर भाजून घ्यायचा आहे. साबुदाणा अगदी छान फुलून हलका होईपर्यंत साबुदाणा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. अशा प्रकारे साबुदाणा छान भाजून घेतला की त्याची अगदी बारीक पावडर तयार होते. सात ते आठ मिनिटे साबुदाणा भाजून झाला की थंड करायला बाजूला काढून ठेवायचा. आता आपल्याला थंड झालेला साबुदाणा मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आहे. साबुदाणा बारीक करून घेण्यासाठी इथे आपण एक कोरडे मिक्सरचे भांडे घेतले. यामध्ये आपल्याला थंड झालेला साबुदाणा घालायचा आहे. साबुदाण्याची आपल्याला अगदी बारीक पावडर तयार करून घ्यायची आहे. साबुदाणा आपण अगदी मंद आचेवर छान भाजून घेतला होता, त्यामुळे साबुदाण्याची अगदी बारीक पावडर तयार झाली आहे. साबुदाण्याची तयार केलेली पावडर आपल्याला चाळणीने चाळून घ्यायची आहे. अशा पद्धतीने साबुदाण्याची पावडर चाळून घेतल्यामुळे साबुदाण्याचा paratha आपला अगदी सॉफ्ट आणि एकसारखा तयार होतो. इथे आपण पाव इंच अद्रक, सहा हिरव्या मिरच्या, त्याचबरोबर अर्धा चमचा जिरे घेतले आहे. हे सर्व साहित्य आपल्याला मिक्सरमध्ये कोरडेच अगदी पाणी न घालता बारीक करून घ्यायचे आहे. बारीक करून घेतलेले सर्व साहित्य साबुदाण्याच्या पिठामध्ये घालायचे. एक वाटी साबुदाण्यासाठी इथे आपण चार मीडियम साईजचे बटाटे घेतले आहे. बटाटे आपण कुकरमध्ये तीन ते चार शिट्टे घेऊन उकडून घेतले आहे. बटाटे आपल्याला साबुदाण्याच्या पिठामध्ये अशा पद्धतीने किसून घालायचे, त्यामुळे आपला paratha अगदी सॉफ्ट तयार होतो. अशा पद्धतीने बटाटा किसून घातल्यामुळे आपला साबुदाणा paratha अगदी एकसारखा तयार होतो, कुठेही जाडबारीक राहत नाही. सर्व बटाटे किसून यामध्ये घातल्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचे आहे. तुम्ही जर उपवासाला अद्रक खात नसाल तर अद्रक नाही घातले तरी चालते.
मीठ घातल्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने सर्व साहित्य एकत्र करताना दोन ते तीन चमचे साबुदाण्याचे पीठ बाजूला काढून ठेवले तरी चालते. त्यानंतर अगदी वाटलेच तर यामध्ये पीठ घालायचे. सर्व मिश्रण एकजीव केल्यानंतर पिठाचा छान मऊसर गोळा तयार करून आपल्याला हे पीठ अर्धा तास झाकून ठेवायचे आहे. अर्ध्या तासानंतर पीठ बाहेर काढायचे, त्यावर शेंगदाण्याचे तेल किंवा तूप घालायचे व अगदी मऊसर असा पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा. साबुदाणा थोडा चिवट असतो, त्यामुळे अगदी छान असे पीठ आपल्याला एकजीव करून घ्यावे लागते. अगदी तीन ते चार मिनिटे आपण हे साबुदाण्याचे पीठ छान मळून घेतले आहे. त्यानंतर अशा पद्धतीने थोडे पीठ घेऊन पोळपाटाला थोडे तेल लावून घ्यायचे. त्याचबरोबर आपण जशी पोळी लाटून घेतो तसा आपल्याला paratha लाटून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने छान मऊसर असा पिठाचा गोळा तयार केल्यानंतर याला थोडे साबुदाण्याचे पीठ लावले. अगदी थोडे पीठ लावून अशा पद्धतीने paratha आपल्याला छान लाटून घ्यायचा आहे. साबुदाण्याचे पीठ म्हटलं की काठांना अशा प्रकारे चिरा पडतात, त्यामुळे आपल्याला पराठ्यावर अशा पद्धतीने गोल ताटली ठेवून paratha गोल गोल करून घ्यायचा आहे. ताटलीवर थोडा दाब दिल्यानंतर साईडचे सर्व पीठ काढून घ्यायचे. अशा पद्धतीने आपला गोल गोल paratha झाल्यानंतर हा paratha आपल्याला तव्यावर भाजून घ्यायचा आहे. paratha भाजून घेण्यासाठी गॅसवर एक तवा गरम करायला ठेवला. तवा गरम झाला की यावर लाटून घेतलेला साबुदाण्याचा paratha घालायचा. त्याचबरोबर वरच्या बाजूने अशा पद्धतीने तेल किंवा तूप लावून घ्यायचे. paratha एका बाजूने छान भाजून झाला की paratha उलटा करून घ्यायचा. अशा पद्धतीने एखाद्या उलटणीने अगदी अलगद असा आपल्याला paratha उलटा करून घ्यायचा. paratha उलटा केल्यानंतर पुन्हा दुसऱ्या बाजूने याला तेल किंवा तूप लावून घ्यायचे. अगदी मीडियम गॅसवर हा साबुदाणा paratha आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने उलटणीने दाबून दाबून पराठ्याचे सर्व काठ भाजून घ्यायचे. छान दोन्ही बाजूने paratha अगदी खमंग असा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. अगदी कमी तेलात तुपात बनवलेला खमंग असा paratha खाल्ल्यानंतर तुम्हाला विश्वासच बसणार नाही की हा साबुदाण्याचा paratha आहे. उपवासाला चालणारा हा साबुदाणा paratha चवीला खूपच भारी लागतो, दाताला अजिबात चिटकत नाही. अगदी नरम आणि मुलायम असा साबुदाणा paratha आपला तयार होतो. अगदी खमंग असा हा साबुदाणा paratha तुम्ही शेंगदाण्याच्या आमटीबरोबर त्याचबरोबर दह्याबरोबर खाऊ शकता. अगदी तुम्ही शेंगदाण्याची हिरवी चटणी केली तर त्याबरोबरही paratha खायला खूपच भारी लागतो. मंडळी, जेव्हा तुम्हाला उपवास असताना प्रवास करावा लागतो त्यावेळेला असा हा साबुदाणा paratha अगदी बेस्ट ऑप्शन आहे. अगदी नरम मुलायम असा हा साबुदाणा paratha दोन दिवस सहज टिकतो. शेंगदाण्याच्या चटणीबरोबर किंवा अगदी तसाच कोरडा खायलाही हा साबुदाणा paratha खूपच भारी लागतो. तेव्हा या आषाढी एकादशीला असा हा नरम मुलायम साबुदाणा paratha तुम्ही सर्वांनी माझ्या पद्धतीने नक्की बनवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.